नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला पैसे लागत नाही. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. प्रोत्साहन भत्ता असेल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आपला व्हिडिओ जर शेअर केला गेला, भारतामध्ये जेवढे सेविका आहे मदतनीस ताईंपर्यंत पोहोचला किंवा एखादा खासदार असेल किंवा आमदार असेल किंवा मंत्री किंवा आपले महिला बालविकास विभाग केंद्रीय मंत्री किंवा राज्यमंत्री त्यांच्यापड त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जर गेला तर नक्कीच त्यांना विचार करण्याचा भाग पडेल. बघा, आपले सेविका आणि मदतनीस ताई ही एकजूट नाही. आप आता हे कंटेंट बघतील, हा व्हिडिओ बघतील, ते व्हिडिओ पूर्ण बघतील आणि सबस्क्राईब पण करणार नाही आणि शेअर पण करणार नाही. आता इथे चूक होत आहे, त्याच्यामुळे आपलेच ताई आपला जो मुद्दा आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून उचलण्याचा प्रयत्न करतो, कारण अधिवेशन चालू आहे. अधिवेशनमध्ये जर चर्चा झाली तर शंभर टक्के काहीतरी त्या ठिकाणी निर्णय येईल. आपल्याला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि प्रत्येक सेविका आणि मदतनीस ताईंनी हा चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, कारण मी वेळोवेळी अंगणवाडीचे मुद्दे असतात ते मुद्दे मी या चॅनलच्या माध्यमातून उचलण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व सेविका आणि मदतनीस ताईंचा सपोर्ट हवा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. आणि हा नंतर कमेंट करा, एखादा तुमच्या माइंडमध्ये जो प्रश्न असेल तो प्रश्न मला कमेंट करून सांगा, त्या प्रश्नावरतीही सविस्तर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जास्त जास्त नमस्कार सेविका मदतनीस ताईंनो, आजचा मुद्दा साधा नाही, हा लाखो अंगणवाडी सेविका मदतनीस बहिणींच्या जगण्याचा प्रश्न आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, पण एकही विरोधी पक्ष, एकही खासदार, एकही नेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मुद्दा उचलायला तयार नाही आणि सरकार सरकार तर शांतच आहे. कारण विरोधक मुद्दा उचलत नाही म्हणजे त्यांनाही बोलायचं कारण उरत नाही. मित्रांनो, लाखो सेविका आजही आठव्या वेतन आयोगाची मद मानधनवाढीची सुरक्षा सुविधाची पेन्शनची वाट पाहत आहे. जगण्याची महागाई दररोज वाढते, पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन तिथेच आहे. पण असा प्रश्न आहे, देशाचा आवाज बनायला विरोधक घाबरतात का, की सरकारवर टीका करण्याची हिंमतच उरलेली नाही? मित्रांनो, तुम्ही लक्षात घेतला का, जिव्हाळ्याचे मुद्दे उचलले पाहिजे.
तेच मुद्दे संसद संसदेत गायब असतात. विरोधक फक्त कॅमेऱ्यासमोर भूमिका मांडतात, पण संसदेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेदना मांडायला कोणीच तयार नाही. आज विरोधकांनी मनापासून मुद्दा उचलला असता तर केंद्र सरकारवर दबाव आला असता, फाईल पुढे गेली असती आणि किमान मानधनवाढीचा निर्णय गतीने लागला असता. हिवाळी अधिवेशन हे सरकारला प्रश्न विचारण्याचं, हक्क मागण्याचं आणि धोरणावर चर्चा करण्याचं ठिकाण असतं. पण काय चित्र दिसतंय? सरकार आपला अजेंडा चालवतंय, विरोधक आप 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 आपसात व्यस्त आहे, महत्त्वाचे मुद्दे मागे पडत आहे. अंगणवाडी मानधनवाढ हा मुद्दा कोणत्याही पक्षाच्या राजकारणाशी नाही. हा लाखो महिला आर्थिक हक्क आहे, महिलांचा हा आर्थिक हक्क आहे. हा देशाच्या पोषण व्यवस्थेचा पाया आहे. पण जेव्हा हाच पाया दुर्लक्षित होतो तेव्हा देश कुठे चाललाय? मित्रांनो, काही जण म्हणतात तुम्ही फक्त यूट्यूब चॅनल चालवतात, बातम्या देत बसता, असं सांगण्यात काही अर्थ नाही. पण आज मी स्पष्ट सांगतो, जर विरोधक, मंत्री, खासदार आणि मीडिया या मुद्द्यावर शांत असतील तर आवाज कोण उठवणार? तुम्हीच आणि मी सुद्धा. आपलं हे चॅनल आज आवाजा आवाजाचं व्यासपीठ आहे. म्हणजे आपण आपल्या शासनापर्यंत काही प्रश्न मांडू शकतात यूट्यूबच्या माध्यमातून किंवा माझ्या चॅनलच्या माध्यमातून. जिथे मुख्य मुख्य प्रवाहातील मीडिया शांत बसला आहे तिथे आपणच सत्य बोलायला हवं. चला क्षणभर अंगणवाडी सेविकांच्या जागी स्वतःला उभं करू. रोज सहा तास नाही तर दहा ते बारा तास काम, किचन, कागदपत्र, सर्वे, डोअर टू डोअर, महागाईचे त्रस्त घर, मुलांचं शिक्षण, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आणि मिळतं काय? जगण्यापुरतंही अपुरं मानधन. हे न्याय आहे का? हा विकास आहे का? हिवाळी अधिवेशनात विरोधक शांत असतात तर सर्वात जास्त फायदा कोणाला होतो? केंद्र सरकारला. कारण विरोधक ओरडले तरच सरकार उत्तर देतं. विरोधकांनी प्रश्न विचारला नाही तर सरकार दबाव दबावाशिवाय हायसे करून मोकळं होतं. हा सगळा प्रकार अगदी स्ट्रॅटेजिक असतो. राजकारणात सुंदर शांत सुंदर शांतता ही देखील एक युक्ती आहे. मित्रांनो, म्हणूनच आज मी एक पाऊल पुढे टाकतो. हे चॅनल फक्त रिपोर्टिंगसाठी नाही तर आपल्याला आपलं जे प्रश्न मांडायचं आहे, सेविका आणि मदतनीस ताईंचं जे दुःख आहे ते आपण केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचं डेस्टिनेशन आहे. हे राष्ट्रीय स्तरावर चर्चा सुरू सुरू करण्यासाठी आहे. आपण मुद्दा उठवला तर, आपण व्हिडिओ बनवला तर, आपण एकत्र आवाज उठवला तर, संसदेत नसेल तर सोशल मीडियात, सभागृहात नसेल तर जनतेच्या मनात, जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आपण हा प्रश्न पोचवू. भारतात जवळपास चौदा लाख अंगणवाडी केंद्र, सत्तावीस लाख सेविका मदतनीस यांच्यावर अवलंबून तीन कोटीपेक्षा जास्त गर्भवती महिला, तीन कोटीपेक्षा अधिक बालकांचं पोषण कार्यक्रम, इतकं मोठं काम आणि मानधन मात्र किमान वेतनापेक्षाही कमी. हीच खरी लाजिरवाणी बाब आहे. आज तुम्ही या आवाजाचा भाग व्हा. हा व्हिडिओ देशभरातील सेवकापर्यंत पोहोचवा. खाली कमेंट क कमेंट करा. तुमचा एक शेअर हा मुद्दा एखाद्या खासदारपर्यंत पोहोचवू शकतो. तुमचा एक आवाज मंत्रीपर्यंत पोहोचू शकतो. आणि लक्षात ठेवा, जर आपण शांत राहिलो तर आपलं हक्क कुणीही देणार नाही. आज आपण विरोधकांना टीका करत नाही, फक्त एवढंच म्हणतो, मनापासून मुद्दा उचला, सेविकांच्या न्यायासाठी लढा, संसदेत बोला, त्यांना हक्काचं मानधन मिळवून द्या. कारण सेविका म्हणजे ए फक्त कर्मचारी नाहीत, तर तो त्या पोषण व्यवस्थेचा पाया आहेत, देशाच्या भविष्याचं संरक्षण करण्याचा माऊ आहे. मी माझ्याकडून हा आवाज हिवाळी अधिवेशनाभर उठवत राहणार आहे. तुम्ही सोबत आहात का? सोबत असाल तर लढा जिंकणं कठीण नाही. व्हिडिओ कसा वाटला? फर्स्ट टाईम चॅनलवरती व्हिजिट केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.